हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण तिसरा श्लोक आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 3. भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला उपदेश देताना म्हणत आहेत, अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्य अस्य परम तप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी. भाषांतर, हे परम तप अर्जुना. पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे बघा, परम तप. शब्दाचा अर्थ बघा, हे शत्रूचा नाश करणारा. तर असा हा अर्जुन आहे. एकदा युद्ध सुरू झालं की समोरचा शत्रू आहे त्याला इतकं ताप द्यायचा, इतकी फटाफट बाण मारायचा अर्जुन की समोरचा जो शत्रू आहे तो अगदी त्रस्त होऊन जायचा आणि त्याचा नाश व्हायचा. <clears throat> तर भगवंत म्हणतायत, हे परमतप अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्य अस्य परम तप. तर इथे हा जो अस्य शब्द आहे, तर अस्य शब्द म्हणजे काय? या, या काय? धर्मस्य म्हणजे या धर्म मार्गावर. कोणता धर्म मार्ग? ज्या धर्म मार्गाचा, ज्या भक्ती योगाचा भगवान श्रीकृष्णांनी 9.1 आणि 2 मध्ये वर्णन केलं आहे, त्या भक्ती मार्गावर अस्य धर्मस्य काय म्हटलं आहे? ज्यांची या भक्ती मार्गावर अश्रद्धाना पुरुषा, ज्या पुरुषाची, ज्या व्यक्तीची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही, हे परमतप अर्जुना, अप्राप्य माम. अप्राप्य माम म्हणजे काय? त्यांना माझी प्राप्ती होत नाही. निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. मग असे लोक आहेत ते निवर्तन्ते म्हणजे काय? परत येतात. कुठे परत येतात? मृत्यूच्या भौतिक जगतात, वर्तमनी मार्गावर. म्हणजे म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हा देह सोडला आहे तर पुन्हा त्यांना शरीर प्राप्त करायला लागतं. जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात ते फिरत राहतात. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या तिसऱ्या श्लोकाबद्दल लिहितात की 9.2 मध्ये भक्ती मार्गाचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. तर 9.2 मध्ये काय भगवंत भक्ती मार्गाबद्दल म्हणत आहेत? राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदमुत्तमम प्रत्यक्षावगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. सर्व गोपनीय ज्ञानांमध्ये अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. तर अशा रीतीने भक्ती मार्गाचं इतकं गुणवर्णन भगवंतांनी केलं आहे. तर मग प्रश्न येऊ शकतो, कुणीतरी असा प्रश्न विचारू शकतो की जर हा मार्ग इतका सुसुखम, सरळ, सुखकारक आहे तर मग या भौतिक जगतात तर कुणीच उरणार नाही. इतका सुखकार मार्ग आहे तर सगळेच आचरण करतील, मग कोणीच उरणार नाही या भौतिक जगतामध्ये. तर वैष्णव आचार्य समजवतात की 9.2 मध्ये सांगितलंय की भक्तियोग आहे तो खूपच सुसुखम आहे. तात्पर्यात पण आपण वाचलंय प्रभुपादांनी लिहिलेल्या तात्पर्यात की भक्तियोगामध्ये श्रवण कीर्तन करणं, भगवंतांचं दर्शन घेणं, प्रसाद खाणं हे कुणालाही करणं अगदी शक्य आहे. तर असा हा जो भक्ती मार्ग आहे तो अव्ययम सुद्धा आहे, म्हणजे मुक्तीनंतरही भक्ती सुरूच राहते. तर मग प्रश्न असा आहे की सगळेच भक्तियोगाचं आचरण करतील आणि भगवंतांच्या धामात निघून जातील, मग या भौतिक जगतात कुणीच उरणार नाही असे आपल्याला वाटू शकेल, एखादा असा प्रश्न विचारेल. तर या संदर्भात वैष्णवाचार्य एक कथा सांगतात. <clears throat> तर एकदा पार्वती देवीने भगवान शिवजींना विचारलं, लोकांचे पाप कसे नष्ट होईल असं तिने विचारलं. तर उत्तर दिलं शिवजींनी, गंगेत स्नान केल्याने. तर मग पार्वती देवी म्हटली, अहो मग तर कुणीच पापी राहणार नाही. तर शिवजी म्हटले, नाही, असं होत नाही, कारण गंगेत स्नान केल्याने पाप सगळे नष्ट होतात हे वैदिक शास्त्रात सांगितलेलं आहे. मात्र सगळ्यांचीच वैदिक शास्त्रावर श्रद्धा असतेच असं नाही. चल आपण परीक्षा घेऊया असं म्हणत शिवजी आहेत ते त्यांनी एक अशक्त अशा पुरुषाचं रूप घेतलं आणि गंगा किनाऱ्याजवळ जो जाण्याचा रस्ता आहे त्यात एक खड्ड्यात ते पडून राहिले. पार्वती देवीने त्या अशक्त पुरुषाच्या पत्नीचं रूप घेतलं. ती ही अशी गरीबशी दिसत होती, हडकुळी होती आणि ती खड्ड्याच्या बाजूला वरती बसली होती. गंगा स्नानाला जायच्या मार्गावर हे दोघं होते. तेव्हा गंगा स्नानाला जाणाऱ्या अनेक साऱ्या लोकांना ही पत्नी विनंती करत होती. काय म्हणत होती प्रत्येकाला, माझ्या पतीला या खड्ड्यातून बाहेर काढा हो. तर लगेचच लोक मदतीला तयार व्हायचे. तेव्हा ती पत्नी म्हणायची, अहो पण एक समस्या आहे, माझ्या पतीला जर तुम्ही बाहेर काढाल तर माझ्या पतीने अनेक सारी पापं केली आहेत, ती सर्व पापं तुम्हाला लागतील. हे ऐकताच लोक आहेत ते मदतीला नकार द्यायचे आणि नंतर येतो नंतर येतो असं म्हणून निघून जायचे. बराच वेळ गेला, पण अशी विचित्र अट ऐकून कुणीच त्या अशक्त पुरुषाला खड्ड्यातून बाहेर काढलं नाही. थोड्या वेळाने गंगा स्नानासाठी जाणारा एक गुराखी आला. गुराखी म्हणजे काय, गायींना चरायला नेत असे तो गुराखी. तर त्याने पाहिलं एक स्त्री आहे, ती मदत मागते आहे आणि त्यांनी तिला तयारी दर्शवली की मी तुझ्या पतीला या खड्ड्यातून बाहेर काढेन. तर ती स्त्री आहे, त्यांनी तीच समस्या सांगितली, अहो तुम्ही जर माझ्या पतीला बाहेर काढलं तर ते खूप त्यांनी पापं केली आहेत जीवनभरात, ती सगळी पापं तुम्हाला लागतील. तर तो गुराखी म्हटला, हत्तीच्या त्यात काय एवढंसं, अहो मी आधी तुमच्या पतीला या खड्ड्याबाहेर काढेन आणि मग गंगा नदीत स्नान करेन. गंगेत स्नान केलं की सगळी पापं धुतली जातात हे मला माहिती आहे. आणि त्या गुराख्याने चटकन त्या अशक्त माणसाला बाहेर काढलं, मदत केली आणि तो नंतर पुढे निघून गेला. तर पार्वती देवीला ह्या प्रसंगावरून पटलं की सर्वांनाच वैदिक शास्त्रांवर पूर्ण श्रद्धा नसते. तर श्रील भक्तिविनोद ठाकूर, सॉरी श्रील बलदेव विद्याभूषण आहेत, त्यांचे गुरु आहेत श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर. ते लिहितात की काही लोक हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, मात्र ते काय म्हणतात की हे हरे कृष्ण महामंत्र जपाचे मंत्राचे जे शब्द आहेत ते तर भौतिक शब्द आहेत आणि याची एवढी महिमा सांगितली जाते, महात्म्य सांगितलं जातं हरिनामाचं, ती सगळी कशी आहेत, अतिशयोक्ती आहे. आणि ही अशी महिमा सांगितली जाते का, कारण की लोकांना हा मंत्र बोलण्यासाठी प्रेरणा द्यायला इतकी ही महिमा सांगितली जाते. अशा रीतीने ती लोक आहेत म्हणत असतात. तर अशी लोक आहेत त्यांना स्वतःला हरिनामामध्ये श्रद्धा नसते, तर त्यामुळे नाम उच्चारणात ते फारसा रस घेत नाहीत आणि त्यांना नाम उच्चारणामध्ये लाभ सुद्धा होत नाही. तर आपण ही सगळी चर्चा केली, ते शब्द किंवा तो प्रश्न काय आला होता, तर आपण सुरुवातीलाच वाचलं की जर हा मार्ग इतका सुसुखम सरळ आहे तर मग या भौतिक जगतात कुणीच उरणार नाही, असा जर कुणी प्रश्न विचारत आहे तर काय, तर हे सगळं श्रील बलदेव विद्याभूषण पहिला मुद्दा सुचवत आहेत. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भक्तिरूपी या धर्म मार्गा हा, भक्तिरूपी हा जो धर्म मार्ग आहे, जो व्यक्ती दृढपणे श्रद्धेने स्वीकारत नाही त्याला या भक्ती मार्गाचा कितीही महिमा वैदिक शास्त्रातून सांगितला तरी असा व्यक्ती नेहमी विचार करतो की जी वैदिक शास्त्रातली जी वचनं आहेत ती कशी आहेत, अतिशयोक्ती आहे. आणि असे लोक आहेत, अशा व्यक्ती आहेत ते भगवंतांना कधीच प्राप्त करू शकत नाही. का? कारण असे लोक भक्तीची अवहेलना करतात आणि इतर योग मार्गाचं ते आचरण करतात. त्यांना पूर्णपणे 100% भक्ती मार्गावर विश्वास, श्रद्धा नसते आणि असे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करू शकत नाहीत. जसं श्लोकाच्या शेवटी म्हटलं आहे, निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी, तर त्यांना या भौतिक जगामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचं पुनरागमन होतं. ते जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात फिरत राहतात. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या तिसऱ्या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.